तू ही रे माझा मितवा या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपल्याला असं पाहायला मिळालं, अर्णवच्या बर्थडेनिमित्त लावण्याने पॅरिसवरून त्याला छान एक्सपेन्सिव्ह असं गिफ्ट आणलेलं असतं. ते गिफ्ट म्हणजे प्रेमाचं प्रतीक असतं. हे अर्णवला आवडलेलं नसतं, परंतु बड्डे गिफ्ट असल्यामुळे तो तिला thank you म्हणतो. लावण्या ईश्वरीला म्हणते, अगं तू गिफ्ट आणलंस की अशीच आलीस? त्यावरती ईश्वरीने आणलेलं जे काही मोस्ट एक्सपेन्सिव्ह आणि भावनाप्रधान गिफ्ट ती अर्णवला देणार असते. ती म्हणते की सर, हे खूप महागडं तर गिफ्ट नाही आहे, परंतु याची किंमतच कशातच होऊ शकणार नाही. इतकं बहुमूल्य असं मी गिफ्ट तुमच्यासाठी आणलेलं आहे. तुमच्या आईच्या जुन्या साड्यांची मी गोधडी करून आणलेलं आहे. तुम्हाला आपल्या सर्वात जास्त प्रेम हे फक्त आईवरतीच असतं आणि तिच्या साड्यांची गोधडी तुम्हाला आयुष्यभर ऊब देईल आणि याची किंमत कशातच होऊ शकणार नाही, असं ती खूप इमोशनल अर्णवला बोललेली असते. अर्णवने ती गोधडी प्रेमाने अंगावरती अंथरलेली असते आणि तो तिच्याकडे पाहू लागतो. तो खूप इमोशनल होतो, डोळ्यामध्ये पाणी येतं आणि आईच्या आणि त्याच्या जुन्या आठवणी त्याच्या डोळ्यासमोरून जातच नसतात. ईश्वरीने आणलेलं हे मोस्ट एक्सपेन्सिव्ह गिफ्ट त्याला खूप आवडलेलं असतं. तो म्हणतोही thank you, हे जगातली सर्वात मौल्यवान गिफ्ट आहे.